ये लाकडं काढायची अडचण
मी घेऊन काढून लगेच रुची कुठे गेला
कधी ऋषी असेल का आला का?
दा- दादा काय रे
काय नाही हे लाकडं काढून इकडे कुठे टाकायची नाही नाही ये इकडे जागा मोकळी करायची
याला इचू काट्याचं गाबाळात हात घालते मारते
गबाळामुळे भे वाटत म्हणून ते काढायचे
हा
नाही नाही इचू काट्यात नाही का हात घालू राहू दे मारते
नाही नाही.
हो, असाच करतो तुमचा भाऊ
हे गरमाटा गरमा गरमाटाचे दिवस एखादा दादा बाबा निघला म्हणजे काय करायचं
हे ना काम याच्या जीवावर येते नाही नाही. हे इकडे मोकळ्या जागेत टाकून द्यायची इथे
हा.
बरं काय दादा ऐक ना मावलं पाहिजे लग्नाचं आता किती वय चालू आहे
हा. लग्न लग्नाचं पाहू बाबा थांबा बायकायचं लय
इथं बायका भेटत आहे का भाऊ
तुम्ही पहा ना तुमच्या तिकडे असेल कोणी ते नातेवाईकातलं कोणी असेल ते
अवघड काम.
माझ्याकडे कोण राहिलं लग्न झाले
दादा
हा?
हा
तुमची ती लहानी मेवणी विचारून पाणी आणलाय
काय
आणि मै मै लहान बहीण
हा?
हा?
तिचं जमेल आहे पुण्याला देईल ती हा
असं का
तिकडचं मोडता येईल ना मला करा ना आता
हा ना पाहिलं का काय तुमचा भाऊ काम धंदा करतो
नाही नाही ए, तू एकदा आहे ना कामाला नाही तर धंद्याला कुठेतरी बायका लगेच येतील घरी
चोवीस वय झालं दादा मावलं असं काय करू राहिलं
मग
दादा मी जातो ना उद्या बसून कंपनी पण
हा. कंपनी जाय उद्या
कामाचा पत्ता नाही
दादा या महिन्यात मला लग्न झालं पाहिजे बघा दोन तार दोन तारखेला असतं बसते परत लग्नाची तारीख नाही
हा असं माळेगावला लगेच या महिन्यात पाहूच आपण. तू आता आहे ना हा असू दे आपण आहे ना सन्मान पाहायला कंपनीचा लगेच ना हा.
अहो हाच घरात आहे तर खातो आणि आणखी त्याला बाईक करून आणायची का
हो वहिनी जाणार आहे मी आमच्या बापाची इस्टेट ही सगळी तुम्ही आज
तर काय आहे? नाही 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 नाही
हा ना?
दादा ही काय वय वहिनी अशा का बोला ते
शेतीला नाही खाती. पोरं कर्तबगार असले तरच पुरी द्यायच्या लोक
दादा मी कामाला जातो चला आजपासून हा
हा आजपासून कामाला जा हा
अहो दोन चार दिवस लग्न दा- लग्न होईस्तर काम करीन आणि परत घरात बसन तो
नाही नाही
शेती किती वहिनी आपल्याला लागेल तेवढी शेती शेती
मग ती
शेती आहे.
करू ना
शेती नाही नाही
एकूण खायची का मग
विकून नाही खायची करून खायची दादा आहे आणि तर वहिनी लोड नाही घेऊ तशी कमी पडली तर आपण थोडीफार विकू दादा दहा बिघे आहे का नाही आपल्याला
तू तू करील आपाप काम करील. बायको केली का आपाप करील काम? हा. नाही. नाही आहे ना
अहो गिरायक पाहिजे ना आपल्या शेतीला
नाही नाही गिऱ्हाईक नाही.
नाही नाही माझ्या नावावर आहे ती हा काय की हा हा बरं बरं चालेल.
दादा मी कामाला जाणार आहे आजपासून संध्याकाळी नाईटला हा तेवढं मानव घे माव आता उद्यापासून कंपनी जाणार आहे. आज संध्याकाळीच नाईटला जाणार आहे तू पण तू पाय ना दादा किती हुशार ठरला थोडी जवान बाईक करून आणली आहे ना तो.
बरं बरं. चाल हा. अरे माझी कर्तबगारी आहे बाबा कर्तबगारी मिळती बायको तू कर्तबगारी कर तुला बायको लगेच मिळेल
बरं डोकला आहे दादा मला एखादी म्हातारी तरी पाय भाऊ आता काय
मग तरी मग
काय म्हणतो तो
च- म्हातारी म्हणजे अशी हे वया बिसर पाय ना माणूस वयानुसार असं काय करू राहिलं
तरी हा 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 बरं बरं चाल हा मग आता
काय उतावळा झाला म्हातारी बाईक करायची का आता
म्हातारी नाही
त्याला
मग?
वहिनी थोडी अशी मा वयाला शोभल अशी बाईक पाहा ना तुम्ही तुम्हाला म्हणलं ते मेवणीच डोकला तुम्ही काय डोकला
हा हा जमेल आहे तिचं तिचं कुठं आता तिचं लग्न मोडायचं का?
तिचं तिचं जमल्यावर मग दुसरी पाहावं लागेल
तुमचे सासू सासरे तुमचं हे नाही धरू शकत का शब्द नाही धरू शकत का?
नाही ऐकणार नाही ती पोर नाही ऐकत
काय पूर्ण ऐकत पुरीला मा फोटो दाखवा एकदा ती काय नाही म्हणून
हा.
हा हा पाहिले तिने जा आता काम पहा तुमचं
हा. वा हा हा.
दादा तेवढं पाय बघा मानाव घ्या हा.
तेवढं आता कंपनीत जाय हा.
राव राव नका म्हणायला मला बरोबर नाही वाटत बुवा.
हा आता आम्ही शेतीकडे लक्ष देतो
अहो, काय तुम्ही ते ऋषी नाही लागेल त्याला कोण पोरगी देईन आता
नाही नाही आता त्याला काय सांगावा तो एक तर कंपनीच्या कामाला लागा ना काही व्हाय ना
मग? ह्यो आहे तर खातो याच्या बायकोला आहे तर घालायचं नंतर मग तुम्ही त्याचे काही नाद नका लागू आपले आपले काम पाहिजे लाकडं घ्या काढून आणि ते काय चालूच राहते त्याचं.
नाही नाही ते अवघडच आहे त्याचं. हा. त्याला ते लाकडं काढायचं म्हणलं तर राहू द्या आणि ती तू काटे होती हं हं हा ना
तो असंच करतो त्याला परवा म्हणला हे लाकडं काढ म्हणलं इकडे टाक नाही नाही राहू द्या म्हणे अडचण होती जरा तिकडं.
हा काय आहे? इचू काटे.
इडलं हे गबाळ काढायचं हम्म, काय नाही काय नाही हा मग काय हे हे हळूहळू हळूहळू
लागन तुम्हाला लागन. हे सगळंच काढून घेऊ हळूहळू नाही का हा
मावरले बसले आता इथं. घरात काही लाईट नाही काय नाही टीव्ही घेऊन लावायला. काही बकुळा आले नाही काही नाही आज बोलायला मला.
काय ग पायल काय चाललं
काय नाही बसले बस हम्म.
हा का काम बी आवरले काय हा का?
आवरले. हम्म.
मला हे थोडं गव्हाचं पीठ लागत होतं का
पीठ का?
आमचं पीठ संपलं बाजरीचं आहे पण गव्हाचं लागत होतं
बाई मी दळण गिरून टाकलं आणलं नाही अजून.
तुझं कधीच काय आला हा म्हणत नाही बाई कधी आले का नाहीच म्हणते
मग दळण टाकेल गिरणी तेव्हा.
का पीठ नाही का लगेच
पीठच नाही सकाळी दोन तीन चपाती झाल्या.
थोडंफार असेल तर ते ते आमच्या ऋषी नाही का त्याला गव्हाचं पीठ लागत आणि आम्हाला बाजरीचं लागत त्याच्यामुळे हा
हा. हो का? मग दळून आण दळून आणून द्या ना. मग देऊन देते तुम्हाला.
मग आता दररोज तर थांबू का मी तर
हा तर बाजरीची भाकरी टाका तुला दोघायला. तर मी घेऊन येत दळण.
नक्की का मी येते मग परत पीठ न्यायला नक्की दे बरं का उद्या दळून आला तो तो वापस देईन मी.
हा. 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 चालेल चालेल.
जाऊ का मग?
हा. मग दळण टाकेल दळण घेऊन येते मी. तर बकुळाचं नवरा लय दिला होते मला. पण तिच्याकडे पाहू नाही पण त्याच्याकडे पाहू मी पीठ नेऊन देते घरी आज.
काय काय चालू आहे
बोल पाहि ना वाईट बोल ना. काय नाही बसले.
बस ठीक आहे
बकुळ आले होते पीठ मागायला.
हा मग आता हे काय हे? आपलं चाललंय चोरून बोलणं चालणं हं, कवर चालायचं आता हे.
हा मग. आ, ते तुम्ही पाहता कवर चालू द्यायचं ते.
का मग आता हं, चाल आता तिकडेच घरी आपल्या
कुठं? लग्न करा का अशी येऊ मी लग्न.
हा ना करू ना लगेच
कवा? त्यांना करायचं बंद
मग करू ना काय आता हे कवर आता गुपचूप गुपचूप चालायचं
ते बरोबर आहे पण तुमचा भाऊ एक बिना लग्नाचा घरात आहे.
हा त्याचं करायचं आता करू आता बा मला पोरसोर नाही म्हणून करून टाकायचे आता
मग तुमची बायको काय म्हणाल?
काय म्हणणार नाही ती पण थोडंफार होईलच भांडण थोडंफार भांडणारच आहे ना ती
हा. ती माझी मैत्रीण आहे बरोबर वाटत नाही तसं घरात घुसायला डायरेक्ट.
हां. ती आहे म्हणा तुझी मैत्रीण आहे ती त्याच्यामुळं तुम्ही चांगल्या राहाल भाऊ
मग? तुम्हाला कसं माहित चांगलेच राहू म्हणून आम्ही.
मग मैत्रीण म्हणल्यावर
इथं बहीण आहे बहिणीत जमत नाही इथं बरं मैत्रीण आहे मग.
काय नाही का जमून घ्यायचं थोडंसं त्रास देईल ती तुला सुरुवातीला नंतर काय नाही जमून घ्यायचं
हम्म हम्म. आणि तुमचं ते बिगर लग्नाच भाऊ येतो
त्याला आहे ना त्याला खरं काय आहे मी लय संबंध पाहिले पण लोक म्हणतात नोकरीला नाही आहे त्याच्यामुळं द्याय ना त्याला पोरगी कोणी
मग? तर नोकरी लागून द्यायचं ना शिकलेला आहे ना एवढा.
नोकरीला त्याला म्हणलं जाय कंपनीमध्ये आता कंपनीत गेला तर आहे असं हम्म.
हा का?
नाही ते कोण देतं शेती काय दे शेतीला कोण खातं शेतकऱ्याला पुरी देती नाही ना हा ना त्याला सांगितलं कंपनीत जाय बाबा एक महिन्यात लग्न करू आता करायचं आहे त्याचं बी एवढं आहे महिना दोन महिन्यात पाहायची पुरी पुरी ते लय पाहिलं ना पुरी
हा. सगळे आता नोकरीवालेच पाहायला लागले बरोबर आहे. पाहिली का पोरगी? पाहायचं आणि त्याचं लग्नाचं वय झालं ना आता कवर.
हा ना करायचं ना तू आत
आता म्हातारपणा तुझ्या दोन दोन बायका झाल्या त्याला एक नको का?
हा नाही नाही त्याला करायचंच आहे ना ते द्यायना ना लोक
पण मग कोर्ट मॅरेज करा माझ्या संग.
करू ना कोर्ट मॅरेज आहे का
असं मंदिरात त्याच्यात त्यात नको लावू कोर्ट मॅरेज करा.
बरं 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 चालेल ना.
केव्हा करायचं आता लगेच का
हा चल तुझ्या मनासारखं मग एवढं कोर्ट मॅरेज केलं तुला जमीन लिहून दिली काही हा?
हा झालं मला किती दहा किती माझी मैत्रीण आहे अहो.
हा, मैत्रीण काय करणार आहे चाल होईल थोडं भांडण झालं तर ऐकून घे काय मध्ये बोलू.
मग ती काय म्हणाल मला? मग ती तुम्हीच पाहिजे भांडण मी काय मध्ये बोलणार नाही चला
चला चला आता है ना
ते तुम्ही सांगितलं समजू ना ती माझ्या मनचं म्हणजे मला नाही बोलता येणार अहो माझी मैत्रीण मग ती माझी मैत्रीण आहे मला बोलता नाही येणार तुम्ही नवरा आहे ना तिचा
समजून मी मला गोष्टी राहावं लागेल तिच्या पुढं अरे ती बोलल ती तिला त्या राग येईलच सवत आणल्यावर राग येतोच कोणत्या बाईला नाही नाही काय घाबरू नको
मग तुम्ही पण मला लई भीती वाटते
का हो, काय गप्पा मारा ते सगळं का ग तू घरी नाही दिसले का सकाळपासून काय झालं मी आले होते परत पीठ मागायला
काय
हा का
हा अरे हात काय धरला असा
आम्ही लग्न केलं दोघांनी हा
हा
कोर्ट मॅरेज केलं
कोर्ट मॅरेज
काय बोलत ती मग काय म्हणून राहील तू लग्न केलं
त्या बा
हा काय काच काही
काही वाटत का तुला मैत्रीण आहे ना तू माई हा
हा
तर नवऱ्याला विचार ना लय दिवसात
दादा हो बाबू
हा
लय दिवसात चालू होतं आमचं
हो म्हणलं म्हणलं बायको आणली दादा मला
काय
बायको तुला नाही बाबा माझ्यासाठी आणली
काय
आम्ही दोघांनी केलं लग्न
अरे बाबा इथं आमचं काय चाललं
माझ्यासाठी आणली
दादा अरे तू म्हातारा झाला मला बायको तुला सकाळीच म्हणलं ना बाबा मला बायको कर
काय आता तू कामावर जाय तुला म्हणलं तुला एक महिन्याच्या आत बायको आणतो अरे बाबा ते पोरासाठी गेली हिला काय
दादा
अहो
पोर तोर आहे ना
अरे दादा तो वय राहिले का पोरासाठी एवढी चांगली बायको गेली पहिली तो मला वाटलं मला घेऊन आलाय तू
पण काहीतरी नाही नाही तुला आणू तुला थ- थांब थोडासा दम काढ ना हा
अरे ती आणली ती कुठली लांबची माई मैत्रीण आहे ती आणि ती आणली आहे म्हाताऱ्याना
मग आता काय करणार बर का?
पहा तुम्हाला असंच लागत आहे. तुम्हाला म्हणलो होतो तुमची बहीण द्या मला
नाही नाही तुला पोर आहे ना मग मी काय करू
दादा बरं आणताना तो व्यवस्थित आणायची आणि एवढी आणली अरे तुला अशी घेऊन इंडल ती गावात काय तर
काय नाही नाही. अहो एकदम भारी आहे ती
मी
काय दादा
लय
तुम्हाला
खाते पिते
जीव आहे तिच्यावर
काय वाटतं का हा
घरातली आहे.
हा
गप तू खात्या पित्या घरातली म्हणे.
मी खाते पिते घरातली आहे.
हा जीव लावेल तुम्ही बोलून आणि हे
हा
तुमचा काही संबंध बोलायचा मी कोर्ट मॅरेज करेल
बोलून काही होणार नाही आता. हा
हो वहिनी यांना दोघायला घराच्या बाहेर काढून द्या आता.
हा
जागा नाही तुम्हाला आता घरात नाही का
हा.
काय?
हा
दादा मा लग्न करायचं दादा म्हातारपणात बायका घेऊन येऊ राहिला
त्यांना अर्ध ब- वावर हे ते मनावर करून दिलं तिथं कोर्टात
अरे बाबा करून तुझं
हा
हा.
अर्धी प्रॉपर्टी माझ्या नावावर केलेली आहे.
मग तू आमच्या प्रॉपर्टीसाठी माझी मैत्रीण झाली होती का?
नाही आमचं पहिलंच होतं
हा पहिलं पहिल्यापासून होतं आमचं
पहिलं अहो
पण लग्न नाही झालं मग आता केलं
तुम्हालाच लय तुम्हालाच लय घाण सवय गावाचं पीठ लाग सवय गावाचं पीठ लागलं का जाय तिची बाजरीचं पीठ लागलं का जाय तिची आपल्या इकडे नसलं ना जसं असलं तसं खावा यांनी फायदा घेतला ना त्याच्यामुळं लगेच घरीच घेऊन आली तिला डायरेक्ट बरं हिला हिचा नवरा नाही दादा काय म्हणला का तुला
अरे मला माहिती का आणि
नाही नाही अहो हिच
का बरं तू नवरा सोडून आली का
हा
आणि माझं पहिलं लफडं होतं
अरे काय पाहिलं तो या म्हाताऱ्यामध्ये नवरा सोडून आली
ते प्रेम आहे प्रेम आंधळं राहतो
हा
अगं
एवढं आंधळ
हा
राहतो.
एवढं आंधळ अरे तुला म्हातारा कळाला नाही का निदान
हा नाही कळलं प्रेमात काहीच कळत नाही.
अरे बाबा तू शांतबाई
अरे एखादा तरुण पोरा संग लग्न तुला चांगला नवरा आहे घरी तो नवरा सोडून याच्या मागे आली आमच्या
हा
ते दारू पिते ना म्हणून
दादा मागे आणि हे कोणता कमी हे दारू पितोय
नाही दारू नाही पित.
नाही नाही दारू
कोण आम्हाला माहिती साऱ्या जापाच्या
कळण तुला हा
आता ती
गाड्याला दारूच्या बाटल्या पडेल त्याच्या आवडे
आणि प्रॉपर्टी किती अर्धी मनावर घेते
नाही नाही
अरे
ना त्याचं ऐक त्याचं ऐकू नको त्याचं लग्न व्हायना म्हणून तो काही सांगू राहिला.
अहो तुम्हाला काही वाटतं का
दादा काय बोलवतो दादा
आता तुला माहिती आहे, मी दारू पेलो कधी
हा
नाही
दारूच पेलो नाही मी ते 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 आता कोणीतरी ते गडी बिडी राहते ते
जापाच्या गाड्याला कोणाच्या बाटल्या पडेल दादा हा गडी
ते त-
त्याच्या
राहते.
तुम्ही पिले असेल त्यामध्ये बाटल्या
हा.
हा मग आम्ही पितोय
ए तुला
आहे ना.
आता हे काहीतरी काही
आमच्या घरातलं काय माहिती का
दादी बाई आता झालंय ना आता मी तुम्ही माझ्या मोठ्या बहिणीसारखी आता
हा आहे ना. ए हा
काय आता ही मोठ्या बहिणीसारखी
तुम्हालाच काही काम नाही तुम-
बहिणी बहिणी होते तसं मैत्रीण झालो
चला आता कनी दोघी चला
कशी मैत्रीण सवती झाल्या
हा
आनंदात राहू आणि हे बा चला चला घरात चला
हा, तुम्हाला तर काही वाटतच नाही. हा?
आता मा काय?
आणि हा तुमचा बाप
आणि ये- याचं याचं करून टाकी या पुढच्या आठवड्यात पुढच्या आठवड्यात याचं करून टाकी तुम्ही
दादा तू असाच सकाळी मला म्हणलं या महिन्यात तुला करतो तुलाच घेऊन आला पुढच्या आठवड्यात तेच करशील तू परत तिसरी घेऊन येशील.
हा नाही नाही आता नाही ये ये होतं पहिल्यापासून आमचं लपड म्हणून
हा पहिल्यापासून
भरोसाच नाही आता तुमच्यावर.
आलं. चला आता का नाही चांगला स्वयंपाक करा आणि जेवण
काय वागतोय दादा काय स्वयंपाक वहिनी
हा
खावणं करू हे बा आठ दिवसात तुझं लग्न करतो मी मग
तुम्ही हिला घरात घेऊन राहिले का अहो हिला घरात घेऊन राहिले का तुम्ही
आता काय
जर नाही घेतो तर पोलीस
आता
करणार आहे म्हाताऱ्याला कुठं
नेतील आता
हा चल
काढून
कोणाचे पोलीस याला नेतील उचलून एकटीला दादाला आम्हाला नाही न्यायची तू त्याच्या संग लग्न करून आली
जाऊ दे ए चला चला चला. चला. जाय
हा तुम्हाला घरात जागा नाही, तुम्ही निघा तिकडे जायचं कोणी
काय हा
वहिनी
राहायचं नाही
नाही नाही मी तर
नाही
जमीन जाऊ द्या सगळं जाऊ द्या
घरी जाईल
नाही नाही
हा.
मी
भाऊ तू
जाऊ दे आता चाल आता चाल काय करती
मी लग्न केलं मी पळून नाही आले
नाही नाही मला नाही राहायचं तुमच्या संग नाही नाही
नाही नाही चाल चाल चाल.
चल जाऊ दे हिला
चाल चाल
बरं ऐक ना दादा
बाहेर राहू दे आपण घरात
चाल बाबा तू ये ना हा आठ
मा मा लग्न करून देशील ऐक ना
हा हा
दिवस आठ दिवसात करून
दोन मिनिट दोन मिनिट
अहो त्याचं
देतो
थांब ना ऐक
लग्न करा तुम्ही
हा
याच लग्न करून दे तुम्ही म्हणजे आता सांगते मी.
हो आठ दिवसात करतो मी हा हा हा.
दादा ऐक ना तू मला लग्न करून देशील का आठ दिवसात देशील का मी वहिनीला बरोबर मानितो मग तुला घरी घेऊन येतो, हा
हो. हा हा
तो काय चाललं मग
वहिनी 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 ऐका.
चला
आपण हिला आहे ना गोड बोलून आठ दिवसात घरी काढून देणार आहे तिच्या मी दादा संग बोललोय
हा
हा का
हा चला तुम्ही आता घरी.
हा चला
हा तसं
दादा नक्की ना
हा हा
नक्की ना
नक्की ना हा.
नक्की चालेल ठीक चला आता का नाही मस्त स्वयंपाक करा सगळे जीव आनंदात हा.
हा हा.